नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होते. ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादी संघटना भारतात घातपात घडवू शकतात असा इशारा गुप्तचर यंत्रणांनी दिल्यानं शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय, रेशीमबागेसह सर्वच महत्त्वाची धार्मिक स्थळं आणि गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे. शहरात राज्य राखीव पोलीस दलाच्या 5 तुकड्या, होमगार्डसह 10,000 पोलीस तैनात करण्यात आले. याशिवाय AIच्या मदतीनं शहरातील प्रत्येक हालचालीवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात येणार आहे. सर्वच महत्त्वाच्या स्थळांची बॉम्बशोधक नाशक पथकाद्वारे कसून तपासणी करण्यात येते. हे अधिवेशन यंदा केवळ 7च दिवस असणार आहे, त्यामुळं विरोधक चांगलेच आक्रमक होणार असल्याचं सांगण्यात येतंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांनी धनंजय मुंडे यांनी माझी 2.5 कोटींची सुपारी दिली होती, याबाबत 3 आरोपींनी कबुली दिली आहे. धनंजय मुंडे यांना चौकशीला बोलवा, नाही बोलावले तर तुम्हाला भारी पडेल असा इशारा राज्य सरकारला त्यांनी दिलाय. त्यासोबतच तुम्हाला सत्तेचा माज आहे, त्यामुळे मुंडेंची चौकशी करत नाहीत, सत्ता गेल्यावर सोडणार नाही, तुमची सत्ता मराठा घालवणार असल्याची टीका देखील जरांगे यांनी केली आहे. राज्यातील ख्यातनाम IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या विरोधात हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार विशेष लक्षवेधी सूचना मांडून त्यांना निलंबित करण्याची मागणी करणार असल्याचं सांगण्यात येते. तुकाराम मुंढे नागपुरात महापालिकेचे आयुक्त असताना त्यांनी कोणतेही अधिकार नसताना आणि शासनाकडून त्यांची स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नेमणूक नसतानाही त्यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार नियमबाह्य पद्धतीने आपल्याकडे घेतला होता असा आरोप भाजपचा आहे. त्यामुळे तुकाराम मुंढे यांना निलंबित करण्याची मागणी भाजप आमदार विधिमंडळ अधिवेशनात करणार आहेत. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाच्या प्रश्नावर काँग्रेसने पुन्हा एकदा कठोर भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्याकडे नव्यानं औपचारिक प्रस्ताव देण्याचं काँग्रेसनं ठरवलंय. पावसाळी अधिवेशनादरम्यान सतेज पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तोच प्रस्ताव पुन्हा एकदा नव्यानं मांडण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेसचे मुख्य प्रतोद आमदार अभिजित वंजारी यांनी दिली आहे. विधान परिषदेतील संख्याबळ आपल्या बाजूने असल्याचं काँग्रेसनं स्पष्ट केलंय. विरोधी पक्षनेतेशिवाय कामकाज चालू देणार नसल्याचा ठाम इशारा देखील त्यांनी दिलाय. राज्यात किमान तापमानात पुन्हा एकदा घट होत असल्यानं थंडीत वाढ झाली आहे. मागील काही दिवस राज्यातून थंडीनं ब्रेक घेतला होता, पण आता पुन्हा एकदा राज्यात पारा घसरलाय. त्यामुळं हुडहुडी भरण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात सर्वाधिक थंडी विदर्भात आहे. वर्धा, भंडारा आणि गोंदियात पुढील काही दिवस थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं पूर्व विदर्भासाठी येलो अलर्ट जारी केलाय. पुढील काही दिवस उर्वरित राज्यातही गारठा वाढण्याची शक्यता आहे. मुंबईसह राज्यात कडाक्याची थंडी पडली असून आजपासून पारा 17 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ही स्थिती पुढील आणखी काही दिवस कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय.
काँग्रेस नेत्या आणि माजी आमदार नवज्योत कौर सिद्धू यांच्या एका विधानामुळे पंजाबच्या राजकारणात मोठा वाद निर्माण झालाय. पंजाबमध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी 500 कोटी रुपयांची सुटकेस असावी लागते असा दावा त्यांनी केलाय. या विधानामुळे विरोधकांना तर संधी मिळालीच, शिवाय काँग्रेस पक्षातही गोंधळ उडालाय. नवज्योत कौर सिद्धू यांनी काँग्रेसने अधिकृतपणे त्यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित केले तरच त्यांचे पती नवज्योत सिंग सिद्धू सक्रिय राजकारणात परततील असा दावा देखील त्यांनी केलाय. सोबतच त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची खुर्ची खरेदी करण्यासाठी पैसे नाहीत, कारण जो कोणी 500 कोटी रुपयांची सुटकेस देतो तोच मुख्यमंत्री होतो असा आरोप देखील त्यांनी केलाय. भाजप खासदार कंगना रनौत, तृणमूल काँग्रेस खासदार महुआ मोईत्रा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजप खासदार आणि उद्योगपती नवीन जिंदाल यांच्या मुलीच्या लग्नात जोरदार ठुमके लगावलेत. त्यांनी एकत्रित ओम शांती ओम चित्रपटातील प्रसिद्ध गाण्यावर म्हणजेच दिवानगी दिवानगी या गाण्यावर धमाकेदार डान्स केलाय. संसदेत एकमेकांना भिडणाऱ्या वेगवेगळ्या पक्षांच्या खासदारांचा एकत्र नाचण्याचा व्हिडिओ पाहून लोकांनाही आश्चर्य वाटलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. राजकीय प्रतिस्पर्धी मानले जाणारे हे नेते लग्नासारख्या खासगी कार्यक्रमात इतक्या उघडपणे एकत्र दिसले याचे लोकांना आश्चर्य वाटतंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रशिया आणि युक्रेनवर नाराज असल्याचं सांगण्यात येते. ट्रम्प जगभरात 8 युद्धे थांबवल्याचा दावा करतायत, परंतु रशिया आणि युक्रेनमधील समेट शक्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोल्दमीर जेलेन्स्की यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी जेलेन्स्की यांनी त्यांचा प्रस्तावही वाचला नाही असं म्हटलंय. याविषयी बोलताना ट्रम्प यांनी, मी 8 युद्ध थांबवली, मला वाटलं होतं की रशिया युक्रेन युद्ध थांबवणं सोपं होईल, परंतु ते सोपं केलं जात नाहीये. राष्ट्राध्यक्ष जेलेन्स्की यांनी अद्याप माझा प्रस्ताव वाचला नाही याबद्दल मी थोडा निराश आहे असं ट्रम्प म्हणाले. दक्षिण आफ्रिकेविरुद्धची कसोटी मालिका गमावल्यानंतर टीम इंडिया आणि मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरवर टीकेची झोड उठली होती. या टीकेला आता गौतम गंभीरनं उत्तर दिले. त्यांनी याविषयी बोलताना लोक आणि मीडिया हे विसरतात की पहिल्या कसोटीमध्ये आमचा कर्णधार आणि आमचा सर्वात महत्त्वाचा फलंदाज दोन्ही डावात मैदानात उतरू शकला नाही. लोकांनी अशीही वक्तव्य केली ज्याचा क्रिकेटशी काहीही संबंध नाही. एका IPL टीमच्या मालकाने तर स्प्लिट कोचिंगबद्दल भाष्य केले. लोकांनी स्वतःचं काम बघितलं पाहिजे, आम्ही त्यांच्या कामात बोलत नाही तर त्यांनीही आमच्या कामात नाक खुपसू नये असं म्हटलंय. गौतम गंभीरच्या या वक्तव्याचा स्पष्ट निशाणा दिल्ली कॅपिटल्सचे सहमालक पार्थ जिंदल यांच्यावर होता. सर्वांचं लक्ष लागून असलेल्या बिग बॉस शोच्या 19व्या पर्वाचा विजेता गौरव खन्ना ठरलाय, तर फरहाना भट ही उपविजेती ठरली आहे. मराठमोळा प्रणित मोरे हा तिसऱ्या क्रमांकावर राहिला. गौरव खन्नाने 50 लाखांच्या बक्षिसासह बिग बॉसची ट्रॉफी आपल्या नावावर केली. बिग बॉस 19 शो सलमान खानने होस्ट केला होता. चाहत्यांनी बिग बॉस 19 शोला भरभरून प्रतिसाद दिला.
TRP रेटिंगमध्ये हा कार्यक्रम टॉप 10मध्ये होता. या शोमध्ये भांडणं आणि मैत्रीचे अनेक रूप पाहायला मिळाले. मराठमोळा प्रणित मोरे हा टॉप 2मध्ये स्थान मिळवू शकला नाही. तान्या मित्तल, फरहाना भट, गौरव खन्ना, प्रणित मोरे यांनी टॉप 4 फायनलिस्टमध्ये स्थान मिळवलं होतं.